नमस्कार. 21व्या शतकातील एक विकसित शहर अशी संकल्पना घेऊन सिडकोने खारघर वसाहत विकसित केली. या ठिकाणी एज्युकेशन हब, गोल्फ कोर्स आणि सेंट्रल पार्क सारखे आंतरराष्ट्रीय प्रकल्प आहेत. या कॉलनीला एक वेगळे असे महत्त्व प्राप्त आहे. मात्र पनवेल महापालिकेची स्थापना झाल्यानंतर खारघर सिटी असुविधा आणि समस्यांचे आगार बनले आहे. या ठिकाणच्या प्रशस्त रस्त्यांची खरोखर वाट लागली आहे. खड्ड्यांमध्ये रोड शोधावे लागतात. ही खारघरची सर्वात मोठी शोकांतिका आहे. महापालिकेमुळे सिडकोने आखडता हात घेतला. या कारणाने खारघर न घर का न घाट का अशी म्हणण्याची वेळ आली आहे. याला जबाबदार सत्ताधारी प्रशासन हेच आहेत. दरवर्षी खारघर वसाहतीतील रस्ते खड्ड्यात का जातात याचे उत्तर पनवेल महापालिकेकडे नाही. या संदर्भात मी स्वतः मागील वर्षी म्हणजे 2023च्या पावसाळ्यामध्ये खड्ड्यांचा मायक्रो सर्वे केला होता. त्यामध्ये अनेक गोष्टी कळल्या. दरवर्षी 20 ते 22 ठिकाणी त्याच रस्त्यावरती त्याच ठिकाणी खड्डे पडत असल्याचे दिसून आले. विशेष म्हणजे पूर्वी सिडको आणि आता महानगरपालिकेकडून हे खड्डे बुजवले जातात. याकरिता प्रत्येक वेळेस ठेकेदार नियुक्त करून पैसे खर्च केले जातात. यातून मोठ्या प्रमाणामध्ये पैशांची उधळपट्टी केली जात आहे. हा पैसा तुम्हा आम्हा सारख्या सर्वसामान्य माणसाचा पैसा आहे. अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या अगोदर खारघरमध्ये शेकडो कोटी रुपयांची रस्त्यांची कामे काढण्यात आली. त्यातील कोट्यवधी रुपयांची कामे ठाकूर कुटुंबियांच्या TIPL कंपनीला देण्यात आली. वर उल्लेख केल्याप्रमाणे पावसाळ्यामध्ये खारघर येथे 20 ते 22 ठिकाणी सातत्याने मोठमोठे खड्डे पडत आहेत. त्यावर दरवर्षी मोठ्या प्रमाणात खर्च होत आहे. परंतु त्या रस्त्यांची मजबूतीकरण, डांबरीकरण किंवा काँक्रिटीकरणामध्ये प्रशासनाने रस दाखविला नाही. त्यामुळे या ठिकाणी खड्डे आणि खड्ड्यातील रस्तेही ही समस्या पुढील वर्षीही कायम राहील आणि ते खड्डे बुजवण्यासाठी पुन्हा एकदा ठेकेदार नियुक्त केला जाईल. ही गोष्ट अत्यंत दुर्दैवी आहे. ज्या ठिकाणी यापूर्वी रोड चांगले होते, खड्डे पडलेले नव्हते, अशा सेंट्रल पार्कचे आजूबाजूचे रस्ते प्रशस्त चांगल्या अवस्थेत होते. तेथे डांबरीकरण आणि काँक्रीटीकरणाचे काम हाती घेतले आहे. तसेच खारघर ब्रिज ते उत्सव चौक हा गेले 25 वर्ष कधी खड्डा न पडलेला रस्त्याचे 84 कोटी खर्च करून काँक्रिटीकरण करण्याचे टेंडर काढले आहेत. विशेष म्हणजे याकरिता ठाकूर कुटुंबाची TIPL ही कंपनी नियुक्त करण्यात आली. म्हणजे दरवर्षी ज्या 20-22 ठिकाणी सातत्याने गेली 8 वर्षे झाले खड्डे पडत असताना ते रस्ते दुरुस्त न करता केवळ ठेकेदारी डोळ्यासमोर ठेवून कामे काढली जात आहेत. म्हणजे आग रामेश्वरी आणि बम सोमेश्वरी असा प्रकार दिसून आलेला आहे. आमदारांच्या कंपनीला ही कामे मिळतात तरी कशी, हा ऍक्च्युली शोधाचा विषय आहे.
विशेष म्हणजे 4 वर्ष 5 4-5 महिन्यापूर्वी ठाकूरांच्या TIPL कंपनीकडून करण्यात आलेल्या रस्त्यावर सुद्धा खड्डे पडलेले आहेत. खारघर सेक्टर 17 आणि 18 मधील सेलिब्रेशन सोसायटीच्या समोरील रस्त्यावर गेल्यावर त्याची दुरावस्था तुम्हाला पाहायला मिळेल. एकंदरीत ठेकेदार जेव्हा सत्ताधारी बनतो तेव्हा नागरिकांचा कोणीही वाली राहत नाही. हे खारघरमध्ये दिसून येत आहे. जनता याबाबत नक्कीच विचार करेन, याबद्दल मनात शंका बाळगू नये. या व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रशासनाला विनंती करत आहे की आपला रस्ते डांबरीकरण आणि कॉन्क्रिटीकरणचा प्राधान्यक्रम बदला. सध्या गरज नसलेल्या ठिकाणी दिलेल्या वर्क ऑर्डर रद्द करून ज्या ठिकाणी गेली 7-8 वर्षे सातत्याने खड्डे पडत आहेत ते रस्ते आणि ते चौक पहिले बनवून घ्या, नंतर इतर कामे करावीत. शिवाय क्वालिटी वर्क होण्यासाठी ठेकेदारावर नजर ठेवण्यात यावी आणि टॅक्स पेयर म्हणून नागरिकांनी सुद्धा जागरूक व्हावं. धन्यवाद.